बिचारी प्रतिभा अर्धा तास मालिश करत होती, त्याचं काय नाही. आणि आता आई पाच मिनिटामध्ये सगळा व्ह्यू खाऊन टाकेल प्रतिभा.
म्हणजे
ए प्रतिभा चहा पिऊन घे, थकली असेल.
चाय घे, चाय घे.
हा हा हाय भाय भयाला मालिश बोलते
यार
त्याला मालिश बोलतात.
अंगास हाय शाबास.
आ
तिने पण गरम गरम चाय शेक द्यायला आणली का पियाला आणली चहा?
अरे पियाला आणले तर पी चाय.
आवाज काढ ना असा, ठोक ना जरा असा, ठोक ठोक असा असा
काय ठोक?
आ, तुझ्या.
हा, असा.
हा ये पुढे या,
थांबा पण यांना दाखवतो ना ना हाय.
ते दोन होते. काय नेलं
हे बघा,
पुढे या,
काय?
पुढे ये, पुढे ये, अजून पुढे ये.
काय बोलतो संजय भाऊ?
इथे ये, पुढे ये, सांगतो तुला. सीन असा झालाय की अं, परवा मी क्रिकेट खेळायला गेलो होतो, म्हणजे एक वर्षानंतर पूर्ण दोन तास क्रिकेट खेळलो.
हम्म.
पहिली बॅटिंग पहिली बॉलिंग मलाच देत होते आणि तुमचा भाऊ कायदेशीर क्रिकेट खेळलाय आणि डायरेक्ट दुसऱ्या दिवशी इथे गावाला आलाय. तर जरा हात दुखतोय कायदेशीर, क्रिकेटमुळे दुखतोय. आणि प्रतिभा इथे भडकली, आता मालिश विलिश करते, तेल बिल लावून एकदम.
मालिश करून घेतात ना माझ्याकडं.
नाही नाही ॲक्च्युली मी गपचूप बसलो होतो.
हं?
ही बोलते काय झालं काय झालं, मला हात दुखतोय. मग प्रतिभा बोलली ते आम्ही मालिश करते. तर आता प्रतिभा मालिश करते, बघू.
बाबू पाय नको आलो ते बी काढा, बसले तो बाजूला.
आ. फक्त माझा हा हात दुखतोय बेटा, तू सगळीकडे मेहनत करू नको, फक्त हा हात दुखतोय.
मग सांगायचं कधी?
अंगास हाय शाबास, अंगास हाय शाबास, अंगास. हा. काय हात लागत नाही बेटा तुझा, हात लागत नाही.
हा नाही लागत काय?
आ.
हा, जरा आवाज काढ ना असा, ठोक ना जरा असा, ठोक ठोक असा असा
काय ठोक?
आ, तुझ्या. ए, चायला.
असा. अरे जरा शिस्तीत जरा
जरा फायदा घेता बाळा.
काय रे काय रे काय? हा काय सगळा राग काढतोय का काय माझ्यावर?
असा. हा असा. हा
Okay okay.
नाही वच्ची प्यारीची नन्नीची.
चांगला तुला. अरे अरे नाही, तुला मारला नाही तेव्हा असं दाखवलं मी असा.
अरे मारला नाही बेटा, सॉरी बोला, सॉरी बोला.
सॉरी सॉरी बस.
हा सॉरी सॉरी सॉरी.
तेव्हा असं तुला दाखवलं मी. अरे काय बाबू
ए काकीला दाखव काय बोलते बघ काकी.
काय बोला की बोला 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 काहीतरी दोन शब्द बोला.
काय नाही काय नाही, सॉरी Sorry sorry.
काय काकी असं नाही, काय काय बोलवते काय
नाही नाही, ती एवढी सेवा करते तरी तिला बोलतो.
कुठे काय बोललो, कुठे काय बोललो? चांगलंच बोलतो तिला मी.
हा काय
मग आता तुम्ही आला तर ती बंद झाली बघा सेवा. अंगास.
काकी बा काय बोलतात ते बघते ना.
काकी बोलली प्रतिभा एवढी तुझी सेवा करते तरी पण तू तिला बोलतो.
हम्म.
मी बोललो काय बोललो, काय बोललो तुला आतापर्यंत सांग? का तुला मारला का शिव्या घातल्या? हा आता ही आली, ही आली हा, चहा घेऊन हिला दाखव, इथं ही आली हा.
पाहिजे आता किती चाल
काय काय घेऊन आले चाय?
चाय आणली
अच्छा
ओ नाना तेल द्या.
गावाला, साधी थंड आहे.
अच्छा
ड्रायव्हरला बोलो चाय पियाला.
बस
इधर क्या तेल मालिश चल रहा है क्या संतोष तुला चाय?
नाना साईड हो.
या गरम गरम ड्रायव्हरला बोलो.
रात्रीचे नऊ वाजलेत, रात्रीचे नऊ वाजलेत. इथे प्रतिभा मालिश करते कडकमध्ये आणि आईनी पण गरम गरम चाय शेक द्यायला आणले का पियाला आणले चाय?
अरे पियाला आणले तर पी चाय.
मला वाटलं गरम गरम शेक द्यायला आणले का चाय.
हा
ड्रायव्हरला बोलो.
बेटा फक्त इथे इथे.
हे घे तुला चाय प्रतिभा. कोणाला चाय पाहिजे?
आहाहाहा.
थांब थंड होऊन दे.
हा थंड होऊन दे, थांब,
काळी चाय, काळी चाय एक नंबर.
दाखव आई.
थंड होऊन दे, थांब देते तुला.
काळी चहा आहे कडक एकदम,
धर स्वप्नील तुला पण
हो
एक नंबर चहा, गावची
चाय.
ठेवा ठेवा खाली ठेवा.
चाय.
Black tea.
आपल्या दादर भाऊला फोन कर, चाय पाहिजे असेल तर.
ते घेतील, तू ठेवून ठेव इथे तू.
हा ठेवलं इथं, थंड होते.
आई तुम्ही घेतली कसं आहे?
थंड होऊन दे ना बाबू, देते ना, थांब ना जरा, थंड होऊन दे ना, गरम आहे.
हाय ना चाय घेते, परत तुम्हाला दिले.
अच्छा अच्छा.
जास्त तेल नको लावू, जास्त मस्का पॉलिश दाखवते तुमच्या समोर ही सगळ्यांसमोर की मी तेल बिल लावते. जरा हात तर काय लागला नाही जा कडक मध्ये एकदम, फक्त वरच्यावर फक्त मलम लावतात तसं लावते.
तेल नको लावू.
अरे जरा पण नाही हात लावे.
घे ऐक, आईचं ऐक, ऐक.
काय आई काय होत आहे
अरे तुम्ही तुम्हीच माझे होतात काय बोलायला?
येऊ काय मी मालिश करायला?
नको नको.
तुम्ही नका, तुम्ही चायची ऑर्डर द्या.
आईचे पाय दाबत होते तरी पण अशी बघता वरच्यावर नुसते. आता पण वरच्यावरच आहे.
दादा कसं वाटतंय?
हा
कसं वाटतंय? आराम पडला का?
हा भडकले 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 नाही प्रतिभा भडकले आता हे बघ.
चाय तरी पिया नाही तर मालिश तरी करा.
हा मालिश कर.
एका टायमाला एकच करायचं असतं, दोन्ही एकदम करू शकत नाही.
हा चल. हम्म
आठ बॅक ते.
राहिली पाहिजे बाई पाठ. अहो ते क्रिकेट खेळायला गेलेले ना, तेव्हापासून दुखते.
हा
तर काय हालचाल होत नाही ना लवकर.
अगं बाई,
तर आता कसं हालचाल, क्रिकेट खेळत होतो दोन तास कडकमध्ये, रनिंग बिनिंग केली थोडीशी, तर हात बीत सगळे जाम झाले, त्यामुळे जरा प्रतिभा आता भडकले.
तुला माहिती आहे आपण इकडे येणार आहे तरी पण तू कार गेला.
अरे मॅच होती ना भाई, आणि मॅच जिंकतो तुझा भाव माहिती आहे ना.
अच्छा हा ते तर आहे कायदेशीर एकदम.
मग जिंकले का नाही?
जरा आवाज तर काढ जरा मध्ये मध्ये.
पण स्वप्नील तुला कसं वाटलं आमच्या गावाला येऊन?
एक नंबर आहे, एक नंबर, खूप छान.
काय हो
घर पण एक सुंदर आहे.
मग काय जिंकलो म्हणजे काय, आता ही एवढी मेहनत, एवढं अंग वगैरे तो जिंकलोच असणार ना, हारणार थोडी. आणि भाऊचे शॉट कायदेशीर असतात ना कडक एकदम. तुम्ही डेमो बघा, बघितला ना डेमो?
हा, ते बघितलं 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 बघितलं.
हा
डेमो हा पण होता असा.
बाई दुपारचा बोल कुठे?
हा काय आलं बेटा तुला?
ए बाबा आता आठवण नको देऊच का, आता आठवण देऊ नको, खेळायला.
उद्या खेळू हा आपण बेटा, आता अंधार आहे ना बेटा.
उद्या उद्या बॉल आणूया ना आपण सकाळी, सकाळी आणूया बॉल. उद्या मोठ्या बॉल.
हा चाय.
तर मित्रांनो तुमच्या भावाची चहा पण पिऊन झालेली आहे.
हा
प्रतिभाचा मालिश झाला काय नाही ना? हात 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 हातावर मेन खेळ आहे.
थांबा ना, मान तर बघू द्या.
आता सुरुवात झाली भाई.
कारण की
अरे पण हा कुठला मालिश आहे यार हा?
काय वाटतं काका?
अहो ऐका ना,
काका
असा बसून कोण मालिश करतो का आरामशी? काय हा कुठला मालिश आहे हा?
ते दाखवायला व्हिडिओ मध्ये मालिश करते, मेहनत करते दाखवायला.
हा असा मालिश करायचा.
हा, मालिश कशाला बोलतात?
आता तिला मी बोललो हा हाताला मेहनत घेऊ नको, ह्या हाताला घे, तरी ती मुद्दामून ह्या हाताला मेहनत घेते.
ते उठणं चोलते जसं काय बघ.
म्हणजे केलं तरी पण नाव नाही आणि
नाव नाही, नाही केलं तरी पण गाव नाही.
म्हणजे मालिश कसा करायला पाहिजे, आवाज आला पाहिजे
अरे पण तू मग मग काय,
कसा कसा आवाज?
काहीतरी. ते बघ, हा हे बघ, हे जरा दा- दाखव हात जरा.
आता मी बोंबललो पाहिजे जोरात.
तुझा हात दाखव का?
आ,
हे देखो अब कैसा मालिश कर दे, दिखाओ दिखाओ
बघ जरा मालिश आता.
नाना भडक आहे, नाना भडक रे,
दिखाओ दिखाओ हाथ दिखाओ जरा,
याला बोलतात मालिश. आता बघा,
नाना भडक आहे बाय,
ए प्रतिभा चहा पिऊन घे,
दिखाओ हाथ,
फुल कायदेशीर.
आता बघा आता मालिश.
देखो अभी.
थांब जरा. ए प्रतिभा चहा पिऊन घे, थकली असेल.
चाय घे, चाय घे.
आ हे बघ, हे बघ, याला मालिश बोलतो हे बघ,
यार
याला मालिश बोलतात.
अंगास आय शाबास.
आ
अरे जागेवरच असा बिना आले तर मालिश कसा होणार हो?
आ हे बघ हे बघ हे बघ हे बघ असं हे
वही शिकून घ्या.
हे बघ, हे मालिश झाला.
बघ, बघितलं.
वंडरफुल.
बिचारी प्रतिभा अर्धा तास मालिश करत होती, त्याचं काय नाही. आणि आता आई पाच मिनिटामध्ये सगळं व्ह्यू खाऊन टाकेल प्रतिभाचा.
म्हणजे मी खाऊनच टाकलं ना बाय.
हे बघ, मा- हे बघ,
हे बघ हे बघ हे बघ हे बघ, आय शाबास, अंगास अंगास
अरे बापरे,
थोडा आवाज दाखव, आवाज दाखव जरा, आवाज दाखव जरा.
अंगास. आ आ
कसा कसा एकदा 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 परत.
आ आ अंगास अंगास, आय शाबास.
आ
आ चल बस झाला बस झाला बस झाला बस झाला.
दादा कसं वाटतं आता?
बस झाला, बस झाला, बोलला जरी पटकन.
आ मित्रांनो फायनली कायदेशीर मालिश झालेलं आहे. आणि आता थोड्या वेळानंतर अर्धा एक तासाने जेवायचं आपल्याला दहा वाजता. आणि इथे गावाला आलेलो आहे. थंडीचा माहोल कमी आहे थोडा, थंडी नाही आहे जास्त.
जरा चाय दे रे बाबा.
दे ना त्याला थोडीशी चहा.
चाय दे ना उधर.
तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय
जय हिंद,
द्या ना त्या किटली.
महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.